फरार खोक्याला पडल्या बेड्या असा सापडला पोलिसांच्या जाळ्यात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याने केलेल्या मारहाणीचे काही धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियासमोर व्हायरल झाली, ज्यानंतर सतीश भोसले याच्यावर गुन्हा दाखल झाला. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर सतीश भोसले हा फरार होता. या दरम्यान त्याने एक मुलाखत दिली. आता सतीश भोसले याला पोलिसांनी प्रयागराज येथून अटक केली आहे. सतीश भोसले याची बीडच्या शिरूर कासारमध्ये गुंडागिरी होती. त्याच्या विरोधात पोलीस गुन्हे दाखल करून घेत नव्हते. शेवटी आता त्याला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. खोक्या आणि सुरेश धस यांचे अनेक फोटो व्हायरल होताना दिसतात. सतीश भोसले याच्या अटकेबद्दल बोलताना सुरेश धस म्हणाले की अत्यंत चांगली बाब आहे, त्याला अटक झाली आहे, त्याने चूक केली, त्यामुळे आता त्याला कायद्याप्रमाणे कारवाई होईल. मी कोणत्याही पोलिसाला फोन केला नाही, त्याने चूक केली असेल तर त्याच्यावर कारवाई होईल आणि त्याच्यावर कारवाई झालीये, आता त्याला अटक झालीये. पोलिसांनी जी कलमे लागली आहेत त्यानुसार पुढील काय ती कारवाई करतील. सतीश भोसले उर्फ खोक्याला बीड पोलीस आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. खोक्याचे शेवटचे लोकेशन हे प्रयागराज पोलिसांना मिळाले. यानंतर बीडचे पोलीस प्रयागराजमध्ये गेले. उत्तर प्रदेश आणि बीडच्या पोलिसांनी मिळून खोक्याच्या मुसक्या आवळल्या. सतीश भोसले याला आता बीडमध्ये आणले जाईल आणि कोर्टात हजर केले जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून खोक्या फरार होता.